ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची.
मुंबईच्या राजाच्या गेटवरती जेव्हा एखादा बाप्पा येतो तेव्हा या गाण्याची त्याला मानवंदना दिली जाते आणि मगच बाप्पा पुढे विराजमान होतात.
एक चौदा वर्ष पाठी जाऊया आपण. आम्ही लालबागच्या राजाची गाणी खूप ऐकायचो. आम्हाला वाटायचं लालबागच्या राजाचंच का, मुंबईच्या राजाचं का नाही? ती वज्रमूठ आहे, ती ज्या वेळेला एकवटते ना, आम्हाला कायच अशक्य नसते, सगळं पॉसिबल असते. कारण का आमच्या पाठी आमचा ना मुंबईचा राजा उभा असतो.
Mumbaicha Raja. भाग दुसरा कधी येतोय या अल्बमचा?
लवकरच येतोय ऐका मंडळी टू.
तर ह्या टू मधल्या दोन ओळी तरी आम्ही ऐकू शकतो का? लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ ganeshgalli प्रस्तुत ऐका मंडळी अर्थात नातं ऋणानुबंधाचं या पॉडकास्टच्या तिसऱ्या पर्वामध्ये मी प्रल्हाद कुडतरकर आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पहिल्या दोन पर्वांना तुम्ही जो उदंड प्रतिसाद दिलात त्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून धन्यवाद. आणि पहिल्या पर्वात आपण पाहिलं मंडळाचा इतिहास, आजची कार्यपद्धती. दुसऱ्या पर्वात आपण मंडळासाठी जीवन वाहून देणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रवास पाहिला. मग आता तिसऱ्या पर्वामध्ये असं काय विशेष असणार आहे? तर तिसऱ्या पर्वाच्या या पहिल्या भागात आपल्यासोबत आहे दोन विशेष व्यक्तिमत्व. Mumbaicha Raja हे नाव ऐकलं की एक गाणं सतत कानात वाजत राहतं आणि आपल्या या पॉडकास्टचं नावही या गाण्यातल्या काही शब्दांवरून आहे. पॉडकास्टचं नाव आहे ऐका मंडळी आणि गाण्याचं नाव आहे ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. गणपती माझा Mumbaicha Raja या अल्बमचे निर्माते आणि गायक सचिन जाधव आणि गीतकार सचिन सुर्वे आज आपल्यासोबत या पॉडकास्टमध्ये आहे. सर, तुम्हा दोघांचंही मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, बरीच वर्ष म्हणजे मी स्वतः lalbaug परळचा आहे, त्यामुळे गणेशोत्सव म्हटलं की एक चैतन्य आपोआपच येतं मुंबई बारा म्हटल्यावरती, आणि अशातच Mumbaicha Raja ती उत्सव मूर्ती पाहून भारावून येतं आणि तो जनसमुदाय सगळा असलेला असतो. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये बऱ्याच वेळेला तुम्ही लिहिलेलं, तुम्ही निर्मित केलेलं गाणं आम्ही ऐकतो आणि अंगावरती काटा उभा राहतो. तर मला सांगा, मुंबईच्या राजावर गाणं करावं ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
एक चौदा वर्ष पाठी जाऊया आपण. हाजी कसम चाळ होती, तीन मजली चाळ होती आणि त्या कोपऱ्यामध्ये एक साईबाबांचं मंदिर होतं, साई देवस्थान असं नाव होतं त्या मंदिराचं.
हो. आणि
दर गुरुवारी आम्ही त्या मंदिरात जाऊन भजनं करायचो.
पण भजनं करून आम्ही एवढे सुंदर गातो हे ह्या अल्बममुळे आम्हाला कळलं. नंतर आमच्या मनामध्ये अशी संकल्पना आली की आम्ही लालबागच्या राजाची गाणी खूप ऐकायचो, म्हणजे तू पालखी निघाली राजाची वगैरे भर भरपूर अशी गाणी ऐकायचो. पण आम आम्हाला वाटायचं लालबागची राजाचंच का, मुंबईच्या राजाचं का नाही? आम्ही त्या याच्यावर काम करायला लागलो, म्हणजे गाण्यावर काम करायला लागलो. काही गाणी ह्याने लिहिली, काही गाणी मी लिहिली. मग संगीतकार कोण असला पाहिजे, तो म्युझिक डायरेक्टर कोण असला पाहिजे. मग रिहर्सल झाली आमची. रिहर्सल झाली नंतर मग शूट झालं आमचं गाण्याचं आणि बऱ्यापैकी आम्ही ती सी डी अल्बम तो रिलीज केला.
मला वाटतं हे सगळं मुळातून येत असतं. आपण ज्या मातीत राहतो, म्हणजे एक संस्कृती आहे गिरण गावाला, की जिथे अ, वेगवेगळे उत्सव साजरे होत असतात. त्यानंतर अ, गुरुवार म्हटलं की भजनं होतच असतात आणि त्याच्यातून हा उत्स्फूर्त एक आपल्याला कलाविष्कार घडवता येतो आणि आपण अ, काही विचार केलेला नसतो, तर बाप्पा आपल्याकडून सगळं घडवून घेत असतो. आणि मला वाटतं हे असंच झालं असावं, की बाप्पाच्या मनात होतं, की तुम्हा दोघांकडून एक गाणं बाप्पासाठी व्हावं आणि मुंबईच्या राजाचं हे गाणं झालं. पण अ, हे असे शब्द सुचणं हे काही अ, सोपं नाही. तर अ, सचिन दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे, की गीतलेखन करताना कुठले चॅलेंजेस समोर आले आणि कसं हे गाणं घडत गेलं? जशी बाप्पाची मूर्ती घडत जाते, तसं बाप्पावरचं गाणं घडत जातं. तर अ, तुम्ही सांगा, की कसं हे गाणं सुचलं?
तसं मी अ, राहायला तिसऱ्या मजल्यावर आणि हा दादा तळमजल्याला. तसं त्यावेळी असं म्हणजे इतकी अशी ओळख ओळख होतीच. पण अ, मी तिसऱ्या मजल्यावरती आमच्या माळ्यावरतीच जवळजवळ पाच ते सात गणपती असायचे. तर अ, प्रत्येक घरामध्ये आरत्या व्हायच्या. आम्ही सर्वजण जमायचो. आम्ही तर तेव्हा लहान होतो, म्हणजे मी दहावी बारावीला असेल. तर अ, त्यावेळी बुवा जे गाणी असायचे मग ते असं चित्रपटांच्या चालीवर वगैरे तेव्हा आरत्या रचल्या जायच्या आणि त्या आम्ही ऐकायचो. आम्हाला आवडायचं की किती छान हे वगैरे आरती रचली यांनी, मग आपण पण काही रचायचं का? मग त्यावेळी मी आरत्या रचायचो गणपती बाप्पांच्या आणि त्या मग अ, घरोघरी जाऊन मी मला सुद्धा चान्स मिळायचा एक गाणं आरती म्हणायसाठी वगैरे.
वाह!
मग आरती करता करता नंतर मग अ, आम्ही तिसऱ्या मजल्यावरून खाली पाहायचो तर मंदिरामध्ये भजन चालू असायचं. तेव्हा हे सर्वजण अ, तिथे असायचे, पण मी काय नव्हतो जात. पण कोणतरी असं एक स- माध्यम लागतं की ते पोचण्यासाठी, तर कदाचित ते असं गणपती बाप्पाने जुळवून आणलं असेल योग आणि मला एक असं संधी चालून आली की असं असं एक गाणं तुला लिहायला जमेल का? तर मी म्हटलं बघतो, प्रयत्न करतो.
हे कोणी विचारलं? प-
अ, नाही, माझा एक मित्र आहे, अ, प्रणव हर्चेकर असं मला वाटतं. प्रणवने मला वाटतं मला ते असं विचारलं होतं. प्रणव हर्चेकर म्हणून माझा मित्र आहे. तर त्याने मला विचारणा केलेली की अ, असं-असं खाली मंडळात भजन चालू आहे साई देवस्थानच्या इथे, तर तुला गाणं लिहायचं आहे अ, मुंबईच्या राजाचं. तर मी म्हटलं चालेल म्हटलं, तर आरती तर करतोच, आरती तर लिहित होतो मी, पण गाणं म्हणजे ही पहिलीच मला संधी आलेली आणि एक मला पण ते असं एक चॅलेंज पण होता आणि एक अ, सेवाभाव असा माझ्यामध्ये असल्यामुळे ते अ, मी जुळून आलं ते.
जुळून आलं ते.
आणि मग मी अ, लिहायला गेलं, तर म्हटलं आता काय लिहायचं, तर अ, आता आपण गणपती बाप्पाची कथा सांगूया लोकांसमोर, असा ते विचार मनामध्ये येऊन गेला. आणि मग ऐका मंडळी कथा सांगतो तर मुंबईच्या राजाची. तर त्यावेळी नुकताच आमचं हे ganeshgalli मंडळाला मुंबईचा राजाचा हा मान मिळाला होता. तर अ, मुंबईच्या राजाची ती कथा आपण सांगूया, मग काय सांगूया, मग त्या अंतऱ्यांमध्ये त्या शब्दांमध्ये ते असं असं पहिली आमची बावीस फूट मूर्ती जी कमळामध्ये आहे ही साकारलेली, तर ती बावीस फुटाची बाप्पाची मूर्ती आणि हे ब्रह्मरूप जवळजवळ आहे, ब्रह्मरूप, तर त्याची काय मी कीर्ती सांगू तुम्हाला सगळ्यांना.
हो.
तर असे ते शब्द रुचत गेले आणि मग भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना असं जे आमच्या मंडळाचं ब्रीदवाक्य आहे ते पण कुठेतरी त्या शब्दांमध्ये मी अ, टाकलं आणि अशा प्रकारे ते सुंदर असं गाणं तयार झालं आणि ते आज पण असं गाजतंय, ते पाहून खूप अ, समाधान वाटतं.
वा दादा, ऐका मंडळी हे पॉडकास्टचं नाव आणि तळमजला, तिसरा मजला आणि एक मध्यस्थी, तर खरंच ह्या पॉडकास्टला आपण म्हणतो बंध ऋणानुबंधाचे. हां, तर हे सगळं कसं जुळून आलेलं आहे, छान वाटतंय. अ, म्हणजे चौदा वर्षापूर्वीचा इतिहास ऐकूनही आज अंगावरती काटा येतोय आणि मला वाटतं हेच त्या गाण्याचं यश आहे जे तुम्ही आम्हा भक्तांना दिलं, आम्हा प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवलं. पण एखादी कलाकृती साकारत असताना इतरही अनेक समस्या निर्माण होतात आणि त्या समस्यातून वाट काढत आपण पुढे जायचं असतं. पण अशा कुठल्या समस्या आल्या का?
समस्या आल्या ज्या वेळेला सी डी काढायचं ठरवलेलं, तर माहीत नव्हतं की बाबा एवढे पैसे लागतात. आर्टिस्ट लोकांना देऊन, गायकांना देऊन, म्युझिक डायरेक्टरला देऊन काही पैसे आपल्याला उरवावे लागतात सी डीसाठी किंवा सी डी प्रिंटिंगसाठी आणि स्टुडिओसाठी.
हो.
तर माझ्याकडे खूप कमी पैसे होते, मला वाटते अराऊंड फॉर्टी थाउजंड रुपीज होते त्यावेळेला. आणि मी सगळ्यांचे देऊन पण मला स्टुडिओला द्यायला पैसे नव्हते. त्यावेळेला विचार करत करत स्टुडिओच्या बाहेर आलो. तर मग स्वर्गीय आपले नितीन सरमळकर जे होते ते देवासारखे तिकडेच बसलेले आणि खरोखर बाप्पाची कृपा की बाप्पानीच त्यांना पाठवलेलं. तर त्यांनी मला एक, मी सी डी घेऊ का थोडी?
हो हो नक्कीच.
हे मस्त मालवणीचं ॲड त्यांनी त्यावेळेला दिलेलं मला आणि ह्याची टू लॅक्स रुपीज मला त्यांनी पे केलेले त्यावेळेला, त्या क्षणाला. आणि त्या क्षणाला मला पैशाची खूप अ, गरज होती, कारण का मला सी डी प्रिंट्स करायच्या होत्या आणि स्टुडिओवाल्याचे पण पैसे द्यायचे होते. म्हणजे त्यांच्या माध्यमातून मला बाप्पाच पावले असं झालं ते.
बाप्पानेच कदाचित हा मार्ग, कदाचित म्हणण्यापेक्षा खात्रीपूर्वक बाप्पानेच त्यांना तुमच्यापर्यंत आणलं आणि ही सीडी आज प्रेक्षकांच्या भेटीला आली.
हां. हां. पोहोचवलंय, हां. प्रेक्षकांना आलंय.
त्यामध्ये आणखीन एक अडथळा मला सांगावासा वाटतो, तो दादाला आला होता. म्हणजे अ, काही त्या ह्याच्यामध्ये एक गाणं आहे, टाळ मृदुंग घेऊ चला म्हणून, जे आता गाडगीळ काकांचं गाणं ना, हां, ते स्वर्गीय गाडगीळ, चंद्रशेखर गाडगीळ म्हणून गायले.
गाडगीळ यांचं गाणं आहे.
तर त्या गाण्याची ना धून त्यांनी आम्हाला दिली होती, म्हणजे फक्त असं म्युझिक होतं आणि मी त्यावेळी अ, होतो ऑफिसमध्ये. तर दादाचा मला फोन आला की असं असं एक धून आहे आणि ते गाणं आपल्याला त्या ह्याच्यात टाकायचं आहे. तर गाण्याचे शब्द तर हवे, गाणं नुसती धून तर शब्द काय. तर मग त्यांनी मला असा अकरा वाजता सकाळी फोन केला आणि अ, म्हणाला की या याच्यावर तू गाणं लिही. आता ऑफिसमध्ये असल्यावरती सर्व स्टाफ वगैरे आणि गाणं लिहायचं म्हटल्यावरती थोडं चॅलेंज होतं. तरी पण काम करता करता असं ती धून ऐकून ऐकून एक पंधरा वीस मिनटं घेतली मी आणि ते गाणं लिहिलं. आणि मग त्याला मी त्यावेळी व्हॉट्सअप वगैरे मला वाटतं नव्हतं.
नव्हतं, नव्हतं.
मग मी याला असं ते गाणं संध्याकाळी गेलो ऑफिसमधून आणि याला ते देऊन टाकलं की बाबा हे गाणं असं असं रचले गेलं आहे तीन अंतऱ्याचं. तर ते सुद्धा गाणं एवढं छान झालं, टाळ मृदुंग घेऊ चला, आरतीसाठी जाऊ चला.
दादा, थोडंसं थांबवतो, कारण ही गाणी ऐकली असली तरी तो मोह मला आता आवरत नाहीये की अ, ज्यांच्या शब्दातून आलं हे गाणं, तर अ, आणि तुम्ही स्वतः छान भजन करत आहात, यापूर्वीही अनेक भजनं केली आहेत, तर ह्या गाण्याच्या चार ओळी आमच्यासाठी प्लीज तुम्ही गाल.
आता हे ऐका मंडळी गाणं जे आहे ते गायक तसे गुरु कदम, तर त्यांना नमस्कार करून गाणं गातो.
गुरु कदम.
ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची.
वा.
बावीस फुटाची कमळामध्ये मूर्ती, ब्रह्मरूप ते काय सांगू मी कीर्ती, दर्शन घेण्या गर्दी भारी हो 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 हो, दर्शन घेण्या गर्दी भारी ख्याती हो देवाची, दर्शन घेण्या गर्दी भारी ख्याती हो देवाची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची.
गल्लीवाल्याची. वा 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 वा. आता आज प्रत्यक्ष तुमच्याकडून आम्हाला गाणं ऐकायला मिळालं आणि हे गाणं ना दरवर्षी वाजत असतं आणि प्रेक्षकांना, अ, आपल्या भक्तांना सगळ्यांना आता ते पाठ आहे गाणं, पण हळूहळू ना जग बदलत चाललंय. हं. तशा अ, गाण्याच्या चाली बदलत चालल्या आहेत आणि अशाच एक खूप प्युअर गाणं तुम्ही आमच्यासाठी दिलं आणि आता हे प्युअर गाणं वेगवेगळ्या पद्धतीने प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गुरुदास कदम यांनी चौदा वर्षापूर्वी गायलेलं हे गाणं आणि आजही या गाण्याने प्रेक्षकांना भुरळ पाडलेली आहे, भक्तांना भुरळ पाडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुंबईच्या राजाच्या गेटवरती जेव्हा एखादा बाप्पा येतो तेव्हा या गाण्याची त्याला मानवंदना दिली जाते आणि मगच बाप्पा पुढे विराजमान होतात. तर अशी या गाण्याची ख्याती आहे आणि चौदा वर्ष हे गाणं आता आपल्या तोंडात बसलेलं आहे, ते गायलं जातं. बाप्पा समोर दिसला की हे गाणं आपसूक आपल्या तोंडातून निघतं. पण आता काळ बदलतोय आणि काळासोबत संगीतही बदलतंय. दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे की आता रिमेक हे एक फॅड झालेलं आहे, बरोबर? तर हे चौदा वर्षापूर्वी तुम्ही एक प्युअर गाणं आणलं आणि आता ते डीजेमध्येही वाजवलं जातं, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीची गाणी आपण पाहिली असेल, म्हणजे मराठी गाणी, निसर्ग राजा वगैरे हे लाईव्ह वाजलेले आहेत.
हो.
तर हे रिमिक्स वगैरे आलेलं आहे ना, ते ॲक्च्युली मूळ गाण्याचं ना त्यामधनं हे निघून जाते, काय बोल- गोडवा निघून जातो कुठेतरी असं वाटते.
गोडवा जो निघून जातो कुठेतरी.
पण मला त्यांची मन मनं नाही दुखवायची आहेत त्या रिमिक्सवाल्यांची. त्यांचं ते प्रोफेशनल, त्यांना करायलाच पाहिजे ते.
पण ह्यासाठी तुमची परवानगी घेतली जात असेल.
घेतली जाते आणि मी देतो बी.
हे तुमचं मोठेपण आहे दादा, कारण अ, अशा गाण्याने तुमचे शब्दही आमच्यापर्यंत वेगवेगळ्या स्वरूपात जिवंत राहतात आणि आम्हा भक्तांपर्यंत, आम्हा प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात. पण जे ओरिजिनल आहे ते सोनं आहे आणि मला वाटतं ते सोनंही आपण तितकंच जपलं पाहिजे आणि ती चाल कधीही आम्ही विसरू शकत नाही जी चौदा वर्षापूर्वी तुम्ही घेऊन आलात, ते शब्द त्या चालीवरती उतरले आणि मला वाटतं हेच गाण्याचं यश आहे आणि अशी गाणी बरीच आता येणार आहेत.
पण जे आता डीजे व्हर्जन जे लोक करतायत त्यांना माझं कळकळीचं आणि असं एकच सांगणं असेल की तुम्ही जरूर ती गाणी घ्या, वापरा, पण मूळ गाय गीतकाराचे किंवा ज्या गाण्याचे शब्द आहेत ते शब्द कुठेतरी ते खाली पडतात आणि त्यांचं म्युझिक वर असतं.
हो.
त्यामुळे जो काही संतुलन राखण्याचा त्यांनी एक मनामध्ये तो हे विचार केला पाहिजे.
ते संतुलन राखणं तितकंच गरजेचं आहे. कारण त्या शब्दांमध्ये भावना आहेत आणि त्या भावना लोकांपर्यंत कायम पोहोचल्या पाहिजेत.
पोचल्या पोचल्या पाहिजे.
या डीजेच्या सगळ्या अ, याच्यामध्ये ते शब्द कुठे खाली नाही जात आले पाहिजेत.
आणि कसं होते, डीजे डीजे रिमिक्स करतात, त्यानंतर जो ओरिजिनल साऊंड आणि जो अ, वाजलाय, जे वाजलंय ते पाठी राहून जाते आणि लोक डीजेच्या माध्यमातून ऐकायला लागतात. म्हणजे जे ओरिजिनल आहे ते कोण ऐकतच नाही नंतर.
मला वाटतं हे ओरिजिनल जे आहे ते नेहमी आमच्यासोबत कायम असणार आहे, कारण ते मूळ आहे आणि मला वाटतं ते कुठेतरी बाप्पाकडून आलेलं आहे, स्फूर्ती आलेली आहे आणि त्यातून शब्द ते उतरलेत. तर ते शब्द आम्ही भक्त, आम्ही प्रेक्षक कधीच विसरणार नाही. आणि Mumbaicha Raja हे जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा तुम्हा दोघांचं नाव नक्कीच येईल आणि ते शब्दही कायम तेच असतील, तेच म्युझिक आमच्या कानात सतत घुमत राहील आणि हेच त्या गाण्याचं पावित्र्य आहे. आणि ते मी तुम्हाला वचन देतो की आम्ही सगळेजण मिळून हे पावित्र्य कायम टिकवून ठेवू त्या गाण्याचं. हे आणि अ, Mumbaicha Raja हे गाणं तुम्ही केलं आणि अ, मुंबईच्या राजाची अफाट अ, जनकल्लोळ येतो दर्शनाला आणि हे गाणं ऐकतं.
धन्यवाद.
पण ह्या सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की एक गाणं झालं जे सगळीकडे प्रसिद्ध झालं, भाग दुसरा कधी येतोय या अल्बमचा?
लवकरच येतोय.
अरे वा,
ऐका मंडळी टू.
वा, ही एक वेगळी अनाउन्समेंट आहे. ऐका मंडळी या पॉडकास्टच्या निमित्तानं दादांनी एक वेगळी अनाउन्समेंट केली आहे. ऐका मंडळी टू हा अल्बम आता लवकरच येतोय आपल्या भेटीला.
टू.
आणि या अल्बमबद्दल आणखीन काय अ, सांगाल की अजूनही बऱ्याच गोष्टी गुलदस्त्यात आहेत?
अ, नक्कीच. यामध्ये आता ऐका मंडळी कथा सांगतो हे गाणं जसं प्रसिद्ध झालं, आजही भक्तांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवत आहे, त्याचप्रमाणे आता हे जे ऐका मंडळी टू गाणं आहे त्याच तोडीचं किंवा किंबहुना त्यापेक्षा थोडं जास्तच वरचढ असे ऐका मंडळी टू हे आम्ही केलेलं आहे. गाणं जवळजवळ तयार आहे, फक्त आता प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच आम्ही ते आणू.
हं. मग आता मला मोह आवरत नाहीये पुन्हा एकदा, तर ह्या टू मधल्या दोन ओळी तरी आम्ही ऐकू शकतो का?
हे सुद्धा गाणं मुंबईच्या राजाने माझ्याचकडून लिहून घेतलं. सर्वप्रथम बाप्पाचरणी नमस्कार.
मंगेश शिर्के यांनी गायलंय ते.
गायक मंगेश शिर्के आणि संगीतकार दादा वायंगणकर, अशोक वायंगणकर हेच आहेत.
दादा वाय.
तर अ, त्या गाण्याच्या दोन ओळी तुम्ही आग्रह करते म्हणून मी आपल्यासमोर सादर करतो. हे हे बावीस फुटाची मूर्ती माझ्या देवाची, बावीस फुटाची मूर्ती माझ्या देवाची, माझ्या देवाची मुंबईच्या राजाची, ऐका मंडळी मुंबईच्या राजाची, हो दूर दूर कीर्ती माझ्या गणरायाची, दूर दूर कीर्ती माझ्या गणरायाची, गणरायाची मुंबईच्या राजाची, ऐका मंडळी मुंबईच्या राजाची.
वा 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 वा, खूप सुरेख. अक्षरशः या गाण्याच्या शब्दामधून मुंबईच्या राजाचं दर्शनच तुम्ही आम्हाला घडवताय.
आणि अ, गीतकाराचं एक तेच असतं की कुठेतरी आपला मुंबईचा राजा गणेश गल्लीवाला बावीस फूटवाला हा लोकांसमोर असा छान दिमाखात उभा राहायला पाहिजे आणि ganeshustav तेवढ्याच थाटामाटात संपन्न झाला पाहिजे.
आणि आता अ, हे ऋणानुबंध कायम इतकी वर्ष आहे मुंबईच्या राजासोबतच, तर आता हे मंडळ शतक महोत्सवाकडे पदार्पण करतंय, तर तुमच्या कल्पनेतलं शतक महोत्सवी वर्ष कसं असावं?
लहानपणी ना वडील अ, बोट पकडून घेऊन जायचे गणेश गल्लीत आम्हाला दर्शनाला. तर स्वर्गीय
मला वाटतं ते एक रीत होती गिरणगावची, की वडील आई-वडील रात्रीच्या वेळी बोट पकडायचे मुलांचे आणि त्यांना गणपती अख्खे दाखवायचे आणि त्याच्यात बावीस फुटी मूर्ती बघायला मिळणार.
हां.
म्हणजे आपण एवढे एवढे असायचो आणि बघतच असायचो, केवढा मोठा बाप्पा आहे.
तर त्यावेळेला ना स्वर्गीय दीनानाथ वेलिंग मास्तर आमचे, त्यावेळेला एका अंगठ्यावर एवढी बावीस फुटी मूर्ती ती उभी करायचे. ती ती मूर्ती बघून एवढं प्रसन्न वाटायचं ना, मला तरी असं वाटते की शंभरव्या वर्षी तसं झालं पाहिजे. त्या एका बो अंगठ्यावर ती मूर्ती स्थापन झाली पाहिजे. आणि आमचं कसं आहे, विघ्नहर्ता सुखकर्ता विभाग, कामगार स्वसदन, मेहता मेन्शन घ्या, ganeshgalli विभाग, तावडीपाडा, मेघवाडी, जॉन बिल्डिंग, ही वज्रमूठ आहे. ती ज्या वेळेला एकवटते ना, आम्हाला काहीच अशक्य नसते, सगळं पॉसिबल असते.
नक्कीच.
कारण का आमच्या पाठी आमचा ना मुंबईचा राजा उभा असतो.
Mumbaicha Raja आहे.
मग आम्हाला असं इम्पॉसिबल असं काहीच नाही, सगळं पॉसिबल आहे. मला तरी वाटते शंभर वर्षी आपण आम्ही ते करू. म्हणजे एका अंगठ्यावर आमचा बाप्पा उभा असेल आणि तेवढीच सुंदर मूर्ती असेल.
दादा, तुम्हाला काय वाटतंय?
अ, आता जसं आता हे नवीन गाणं मी आता गायलो, तर त्या गाण्यामध्ये स्वतः मी एक तिसऱ्या अंतरामध्ये त्याबद्दलचं वर्णन केलेलंच आहे ऑलरेडी. तर त्या मंडळाच्या आमच्या शतकाकडे वाटचाल चालली आहे, त्या त्याचा उल्लेख केला आहे. आणि शंभरावं वर्ष हे अ, अर्थात आता जी गर्दी होते किंबहुना त्यापेक्षा दुपटीने गर्दी व्हावी आणि खूप असा जनसागर आमच्या गणेश गल्लीमध्ये लोटावा. आणि जशी आता दरवर्षी वेगवेगळी मंदिरं आम्ही तिथे साकारतो, वेगवेगळ्या कलाकृती सादर होतात, तसंच एक भव्य दिव्य स्वरूपाचं एक सादरीकरण जे अ, जनजागृती करेल आणि अ, लोकांमध्ये एक सामाजिकतेचा संदेश, संस्कृतीची जोपासना करणारा संदेश अ, हा पसरवेल, असं ते शंभरावं वर्ष असेल असं एक अ, नक्कीच अ, वाटतं.
हम्म. म्हणजे मला वाटतं जाती आणि धर्माच्या पलीकडे मुंबईच्या राजाचा जनसमुदाय आहे.
नक्कीच पलीकडे.
त्याच्या पलीकडे म्हणजे बऱ्याच वेळेला अ, मी स्वतः पाहिलंय, वेगवेगळ्या जातीचे धर्माचे लोक या मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी येतात आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तीच भक्ती असते, तीच श्रद्धा असते. मला वाटतं हा जनसमुदाय असाच वर्षोनुवर्ष वाढत राहणार आहे. ही भक्ती अशीच या जनसमुदायासोबत वाढत राहणार आहे मुंबईच्या राजाची. आणि कीर्ती तर आधीच आहे, तर मला वाटतं ही कीर्ती अधिकाधिक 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 वाढत राहणार आहे. आणि अशा या कीर्तीसोबतच आम्हाला वेगवेगळी गाणी मुंबईच्या राजाची तुमच्याकडून ऐकायला मिळणार आहेत. आणि अ, छान त्या संकल्पना, ते शब्द तुम्ही हे करणार आहेत, तुम्ही त्यांना साथ देणार आहेत आणि मुंबईच्या राजाच्या मंडळासोबत तुमचा हा ऋणानुबंध असाच कायम घट्ट असणार आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा दोघांनाही खूप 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 धन्यवाद. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ ganeshgalli प्रस्तुत ऐका मंडळी अर्थात नातं ऋणानुबंधाचं या तिसऱ्या पर्वातला पहिला भाग आज इथे सादर झाला. पण आता अशाच आणखी काही व्यक्तींना भेटणार आहोत आपण दुसऱ्या भागात. तोपर्यंत मुंबईच्या राजाचा विजय असो.